सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना दोन मोठ्या भेटवस्तूसह मिळणार तीन आर्थिक लाभ.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे.
याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दिवाळीपूर्वी वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा संपणार असल्याचे सांगण्यात येत असून सरकार महागाई भत्त्यात वाढ जाहीर करू शकते असेही वृत्त आहे. या दोन्ही घोषणा ऑक्टोबर महिन्यात होण्याची अपेक्षा आहे. जर असे झाले तर त्याचा फायदा कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. ऑल इंडिया रेल्वे एम्प्लॉईज फेडरेशनने वेतन आयोगाच्या स्थापनेच्या मागणीसाठी एकोणीस सप्टेंबर रोजी देशव्यापी निदर्शने करण्याचा इशारा दिला आहे. त्याच अनुषंगाने शिष्टमंडळाला आश्वासन दिले की आयोग लवकरच जाहीर केला जाईल. जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करण्यासाठी पेन्शन सचिवासोबत तात्काळ बैठक आयोजित करण्यात आली असून अनुकंपा नियुक्त्या वाढवणे, कर्मचाऱ्यांच्या कॅडरचा आढावा घेणे आणि नियमित जे सी एम बैठका सुनिश्चित करणे यासारख्या इतर बाबी देखील बैठकीत उपस्थित करण्यात आल्या आहेत. शिष्टमंडळाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रमुख मागण्यांसह एक सविस्तर निवेदन देखील सादर केले आहे. लवकरच कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. निवृत्तीनंतर मिळणारे तीन मोठे आर्थिक लाभ. नंबर एक, निवृत्ती वेतन. जे कर्मचारी हे जुनी पेन्शन योजनांमध्ये आहेत त्यांच्यासाठी अर्हताकारी सेवेचे वीस वर्षे पूर्ण झालेल्यांना पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल. तर सुधारित पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांची किमान सेवा ही पंचवीस वर्षे पूर्ण होणे आवश्यक आहे. याशिवाय स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांना सदर सुधारित पेन्शन योजनांमध्ये पूर्ण लाभ मिळत नाही. नंबर दोन, सेवानिवृत्ती उपदान. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एकरकमी देण्यात येणारा आर्थिक लाभ म्हणजे सेवानिवृत्ती उपदान होय. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो. दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा चौदा लाख रुपयेवरून वीस लाख रुपये अशी करण्यात आली आहे. नंबर तीन, अंशराशीकरण. अंशराशीकरण म्हणजे निवृत्तीवेतनाचे एकरकमी लाभ मिळवणे याकरिता मासिक पेन्शनचे रूपांतरण करण्यात येते. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.